राम राम मंडळी, हरिश्चंद्र देसाई कोल्हापूरकर. आज आपण मत्स्य शेतीचा जो काय मागचा भाग बघितला होता, प्लांटॉन निर्मिती, त्याच्या अगोदर मत्स्य शेतीच्या व्यवसायासंदर्भात आपण चर्चा केली. त्यानंतर मत्स्य व्यवसायासाठी त्यांचं जे नैसर्गिक खाद्य केलं जातं त्या खाद्यासाठीच आपण काय काय हे मागच्या व्हिडिओत पाहिले. आणि आता आज आपल्याला जे काय आपण मासा सोडलेला आहे जयंती रोहू, त्या माशाचं आपल्याला नेमकं त्याची वाढ केवढी झाली आणि त्याचं वजन किती झालंय हे बघण्यासाठी आपण आज काय केलंय की आपण आता माशांना खायला थोडंसं टाकून त्यांना एका बाजूला खायला टाकलं तर ते सवय लावलेली असते, ते हार्वेस्टिंग करायला ते आपल्याला बरं पडतं. तर आता आम्ही काय करणार आहे की या माशांना आपल्याला वजन त्याचं चेक करायचं आहे किती किलो झालंय ते. हे बघा, हे आता इकडं आम्ही असं ते जाळी टाकून त्यांना खायला टाकून आपण ते मासे आता बाहेर काढणार आहे. आणि मासे बाहेर काढून त्याचं काय वजन, केवढी वाढ झाली हे बघण्यासाठीच आपण आता हे आजचं नियोजन लावलेलं आहे. तर आपण बघू काय होते. आपण मासे आता बाहेर काढून झाल्यानंतर आपण ते किती साईज झाले ते आपल्याला बघता येईल. बघू आता सापडतायत का. वाढ आपल्याला केवढी झालेली आहे बघायची आहे. त्यामुळे एक मासा तर सापडलाय. घ्या. अरे खाली घ्या. अरे पाण्यात टाका जरा. ती पाण्यातनं बाहेर उडाला लागून. आता हात ठेवा वरती.
तरी एक 200 ग्रॅम झाला असेल अंदाजे. तर वाढ याची चांगली झालेली आहे. हा जवळपास एक 1.5 किलोपर्यंत जातो. तर आता टेस्टसाठी आम्ही किती वजन बघण्यासाठी याला आम्ही वाढ कशी झाली बघण्यासाठी आम्ही याला हार्वेस्ट करून बाहेर काढायचा प्रयत्न केला. अजून याला अजून ही विक्रीसाठी अजून तयार झालेला नाही हा मासा.
जिवंत आहेत का?
चला आपण आता माशाची साईज बघितली तर हा कमीत कमी 1.5 किलोपर्यंत 1 किलो तरी व्हायला पाहिजे. 1 किलोचा झाल्यानंतरच त्याची विक्री केली तर जो काय आपण खर्च केलेला आहे या सगळ्या खर्चाचं आपल्याला गोळाबेरीज करता येते, म्हणजे त्याचा ताळेबंद आपल्याला लागतो. तर अशा पद्धतीनं आपण आज त्याचं त्याला म्हणजे त्याचं आपण वजन चेक केले, अंदाजे केवढा आहे, वाढ केवढी झाली. याच्यात पण कमी कमी जास्त प्रमाणात मासे वाढतात, कुठले जास्त वाढतात, जास्त वाढ होते, कुठल्या माशाची कमी वाढ होते. अजून पण आम्ही थोडंसं चेक करणार आहे 2-4 वेळा, कुठल्या माशाचं वजन अजून मोठे मासे केवढे आहेत ते बघून. तर अशा पद्धतीनं आपल्याला इथून पुढे ह्या माशांचा कशा पद्धतीनं हार्वेस्टिंग करायचं आहे, त्याला विकायचं कुठं आहे, कशा पद्धतीनं आपण हा सगळ्या प्रवासासाठी आपण कनेक्टेड राहा. आणि इथून पुढं अजून याचा पुढचा भाग आपण घेऊन येणारच आहे. तोपर्यंत आपल्या सह्याद्री डिस्कवरी ब्लॉगला, व्लॉगला कनेक्टेड राहा. मी इथंच थांबतो. आणि तुमच्या इकडं जर काय अशी मासेमारी होत असेल आणि कुठल्या जातीचे मासे काय आपल्याकडे जर तुम्ही करत असाल, जी शेततळ्यातली मासेमारी आहे किंवा शेततळ्यातली मत्स्य शेती आहे, तर या पद्धतीनं जर तुम्ही ते तुमच्या इकडे कोणती जातीचे मासे पाळले जातात हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला विसरू नका. चला इथेच थांबतो. धन्यवाद.